माओवाद्यांचा बौद्धिक चेहरा असलेला माओवाद्यांच्या केंद्रीय समितीचा सदस्य, पॉलिट ब्युरो सदस्य मल्लोजुला वेणुगोपाल उर्फ भूपती याने मुख्यमंत्री devendra fadavnis यांच्या समक्ष gadchiroli त आत्मसमर्पण केलं. त्याच्या दुसऱ्या दिवशीचं हे दृश्य आहे अबुझमाडच्या जंगलातील. gadchiroli जिल्ह्याला लागून असलेल्या छत्तीसगडच्या बिजापूर आणि नारायणपूर जिल्ह्याच्या सीमेवर घनदाट जंगलाने वसलेलं हे अबुझमाड आहे. या भागात शिरकाव करणे सुरक्षा यंत्रणांना कधीही जमलं नाही. ज्या माओवाद्यांच्या शोधासाठी सुरक्षा दल जीवाचं रान करत दिवस रात्र विशेष अभियान राबवायचे, तेच माओवादी सुरक्षा दलांकडे शस्त्र घेऊन जायला निघाले. हे दृश्य अनोखं होतं. त्या माओवाद्यांनी काल जंगलात बैठक घेतली. बैठकीला पुरुष आणि महिला असे सशस्त्र माओवादी आणि त्यांचे समर्थक असलेले जनमिलिशिया उपस्थित होते. त्या ठिकाणी भूपतीच्या आत्मसमर्पणावर आणि त्याने घेतलेल्या शांतता चर्चा, युद्धबंदी, शस्त्र सोडून जनतेत जाऊन लढा देणे या विषयावर चर्चा झाली. मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत माओवाद संपुष्टात आणण्याचं सुरक्षा यंत्रणाचं टार्गेट असल्याने सुरक्षा दलांच्या अभियानाची जंगलात आक्रमकता धार वाढली आहे. त्या पार्श्वभूमीवर स्वतःचा जीव वाचवणं हे खूप महत्त्वाचं असल्यानं भूपतीच्या भूमिकेचं समर्थन करून सगळ्यांनी शस्त्र सोडून मुख्यधारेत परतण्याचा आणि नवजीवन सुरू करण्याचा निर्णय घेतला. मोठ्या संख्येने महिला माओवाद्यांचाही यात समावेश होता. अखेर हा संदेश छत्तीसगड पोलिसांपर्यंत पोहोचला आणि त्यांनी याचं स्वागत करण्याचा निर्णय घेतला. उसपारच्या इंद्रावती नदीच्या घाटापर्यंत माओवादी आले आणि सगळ्यांनी इंद्रावती नदी पार केली. तिथे असलेल्या तीन बसेसमधून या सगळ्यांना जगदलपूरला नेण्यात आलं. या सगळ्यांमध्ये महत्त्वाची बाब म्हणजे या संपूर्ण माओवाद्यांच्या जंगलातल्या बैठकीचं आणि त्यांना सोबत घेऊन जगदलपूरपर्यंत जाण्याचं नेतृत्व आणि भूमिका बजावण्याचं काम माओवाद्यांच्या दंडकारण्य स्पेशल झोनल समितीचा प्रवक्ता थकटपल्ली वासुदेव उर्फ रुपेशने केलं. रुपेश हा तेलंगणाच्या वारंगल जिल्ह्यातील मूलभूत तालुक्यातला रहिवासी असून एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये बंदूक हातात घेऊन क्रांतीचं स्वप्न घेऊन तो पीपल्स वॉर ग्रुप या माओवाद्यांच्या पहिल्या संघटनेत दाखल झाला. तत्कालीन आंध्र प्रदेशच्या उत्तर तेलंगणामध्ये सक्रिय असतानाच अनेक हिंसक घटनांमध्ये त्याचा प्रत्यक्ष सहभाग होता. दोन हजार साली हैदराबाद पासून पन्नास किलोमीटर अंतरावर आंध्र प्रदेशचे तत्कालीन गृहमंत्री माधव रेड्डी यांची माओवाद्यांनी भुसुरुंग फोर्टात हत्या केली. त्या घटनेतही रुपेशचा प्रत्यक्ष सहभाग होता. त्यानंतर दोन हजार तीन मध्ये आंध्र प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री असताना चंद्रबाबू नायडू यांच्यावर तिरुपतीजवळ जीवघेणा हल्ला माओवाद्यांनी केला. त्या घटनेतही रुपेश मुख्य भूमिकेत होता. त्यानंतर रुपेशला माओवादी नेतृत्वाने दंडकारण्यात मोठी जबाबदारी दिली. maharstra छत्तीसगड सीमेवर सक्रिय राहत असताना अनेक घटनांमध्ये तो सहभागी होता.
दहावी आणि पॉलिटेक्निकचं शिक्षण घेतलेल्या रुपेशवर सगळ्या राज्यात मिळून दोन कोटींचं बक्षीस आहे. दंडकारण्यातल्या घनदाट जंगलातील ज्या भागात रुपेश आणि माओवादी सक्रिय होते त्या भागातल्या जनतेशी काल अखेरचा लाल सलाम करून रुपेशने ही सशस्त्र चळवळ सोडून मुख्यधारेत परतण्याचा निर्णय घेतला. भूपतीने ज्यावेळी युद्धबंदी शस्त्र सोडून हा निर्णय जाहीर केला त्यावेळी त्याचं समर्थन करणाऱ्यांमध्ये माओवाद्यांच्या याच टीमचा समावेश होता. भूपतीच्या नेतृत्वात दंडकारण्यातल्या रुपेश आणि इतर माओवाद्यांनी काम केलं असल्याने त्यांनी त्याची भूमिका मान्य करून सशस्त्र चळवळ सोडण्याचा निर्णय घेतला. या सगळ्या माओवाद्यांनी शुक्रवारी जगदलपूरमध्ये पोलीस महासंचालकांसमोर आत्मसमर्पण केलं. मात्र आंध्र प्रदेश आणि तेलंगणाच्या मीडियामध्ये गुरुवारी संध्याकाळ ते शुक्रवार रात्रीपर्यंत बातम्यांमध्ये रुपेश हाच केंद्रबिंदू होता. सध्या तरी जंगलातल्या या युद्धापेक्षा या माओवाद्यांवर मनोवैज्ञानिक पद्धतीने सुरक्षा दल भारी पडत आहेत असं चित्र पुढे आलंय. एक व्हिडिओ समोर आला आहे ज्यात रुपेश एकटाच तिथल्या स्थानिक महिलेशी अखेरचा लाल सलाम करत असताना दिसतोय. याच दरम्यान रुपेशने दंडकारण्यात अजूनही सक्रिय असलेल्या आपल्या साथीदारांना भावनिक आव्हान करणारा एक व्हिडिओही जारी केलाय.
जो साथी लोग हैं, जो सशस्त्र संघर्ष को जारी रखना है करके जो तय किए साथी लोग भी, अभी हम जिन विषयों को लेकर हमने ये निर्णय लिया, इसमें मेजॉरिटी साथियों को तो हमारा जो तरीका है, तरीका के जो तरीका हमने लिया उस पर आपत्ति है, लेकिन वो तरीका किस स्थिति में हमने वो तरीका को अपनाया इसे समझना है करके मैं अपील कर रहा हूँ साथी लोगों को। आप लोग भी सोचना चाहिए, आप लोगों को सुरक्षा का चिंता जरूर है। हमें पहले हम बचना है, बाद में हम क्या करना है करके सोच सकते, जो मौका है उसको इस्तेमाल कर सकते हम। इसलिए सभी साथी लोग और किसी किसी साथियों को भी जानकारी भी नहीं है, वो साथी लोगों को अभी जानकारी हो रही, कुछ लोगों को दूसरा दूसरा राज्यों में जो साथी लोग हैं ये तो इस प्रक्रिया के बारे में क्या हो रहे जानकारी भी नहीं है। अभी मीडिया के जरिए ये सब तो पता चलेगा, तब आप लोग भी अगर सोचने से इस प्रक्रिया में आना चाहे तो फिर क्या तरीका कुछ तो रहना चाहिए करके मैं सोच के मैं एक कांटेक्ट नंबर, मेरा कांटेक्ट नंबर दे रहा हूँ।
सध्याच्या परिस्थितीत जीव वाचवणं आवश्यक असून आत्मसमर्पण करण्यासाठी तुम्ही पुढे या, मदत लागली तर हा माझा नंबर आहे असं सांगत त्याने मोबाईल नंबरही दिलाय. कोंडापल्ली सीतारमय्या यांनी एकोणीसशे सत्तरच्या दशकात पीपल्स वार ग्रुप या नावाने सुरू केलेली लाल क्रांतीची ही लढाई आता शेवटच्या टप्प्यात आली आहे असं चित्र सध्या तरी दिसतंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हो, Baimanusच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.